नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रांगोळी येथे एकाचा निर्घृण खून, परिसरात भीतीचं वातावरण. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या रांगोळी, तालुका हातकणंगले गावात धारदार शस्त्रानं निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना गुरुवार दिनांक 29 जानेवारी रोजी रात्री उघडकीस आली आहे. शुभम कुमार सादळे, वय 32, राहणार काळंबाडी वसाहत, रांगोळी असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात मारेकऱ्यांनी शुभम सादळे याच्यावर धारदार शस्त्रानं सपासप वार करून त्याचा निर्घृण खून केला. खून केल्यानंतर आरोपींनी त्याचा मृतदेह रांगोळी स्मशानभूमी परिसरात असलेल्या शेणकुटाच्या ढिगाजवळ टाकून दिला. रात्री उशिरा त्या परिसरातून जाणाऱ्या काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात एक व्यक्ती पडल्याचं दिसून आलं. त्यांनी तात्काळ शिवाजीनगर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली. माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी परिसराची पाहणी करून पंचनामा केला. जखमी अवस्थेत शुभम सादळे याला इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी अंती उपचारापूर्वीच शुभमचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच रुग्णालयाबाहेर नातेवाईक व मित्रपरिवारानं मोठी गर्दी केली होती. अचानक घडलेल्या या घटनेमुळे नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. त्याच्या खुनामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून वैयक्तिक वाद, आर्थिक व्यवहार किंवा अन्य कारणातून हा खून झाला असावा, असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. अज्ञात आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून CCTV footage, तांत्रिक पुरावे आणि संशयितांच्या हालचालींचा कसून तपास सुरू आहे. दरम्यान शहरी व ग्रामीण भागात गेल्या काही दिवसात गुन्हेगारी घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या 15 दिवसात परिसरात तीन खुनाच्या घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी कडक पावलं उचलावीत, अशी मागणी नागरिकांकडून होतीये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.